तर हाय मंडळी, मी प्रसाद बोलतोय. आपण आलोय आचरा बीचला. समुद्राचं रौद्र रूप. वाजले 5:30 आणि हा बघू शकता तुम्ही आचऱ्याचा मालवण येथील समुद्र किनारा आणि हा समुद्राचं रौद्र रूप असा खवळलेला आहे बघा. आता बघा मित्रांनो, हे तुम्हाला सांगू शकतो, या समुद्राचा आवाज पूर्ण आचऱ्यामध्ये पूर्ण पसरलेला असतो, मोठा एकदम. ते पावसाच्या टायमिंगला असा मोठा आवाज येतो. लाटा बघा किती मोठमोठ्या लाटा आहेत. आता आज आहे रविवार, तरी पब्लिक थोडीफार तरी आहे, पण भीतीपायी जास्त कोण असं आतमध्ये जात नाही. हे लाईट हाऊस, आचऱ्याचं लाईट हाऊस आहे ते देवगडमध्ये आणि आचरा म्हणून नाव आहे, आचरा लाईट हाऊस. देवगडचा डोंगर आहे तो आणि हा आचरा समोर. त्या लाईट हाऊसचा पण व्हिडिओ आहे आपला यूट्यूब चॅनलला, सौंदर्य कोकणातील या चॅनलवर, यूट्यूब ब्युटी इन मालवण. इथून रक्षक आपले बघत असतात कोण ते समुद्रात आतमध्ये वगैरे जात असेल पर्यटक. आमची आई बसली आहे. असंच फिरायला आलो आहे आम्ही समुद्रावर. आज पाऊस नाही तर बोललो जाऊया समुद्रावर, एक मजा घेऊया. नेमकं आम्ही गावाला आल्यावर एकदा तरी बीचवर येतोच फिरण्यासाठी. एक मस्तच वाटतं एकदम. बघा वारा पूर्ण एकदम बघा, बघू शकता. बघ झाडं बघा, ही पूर्ण वाऱ्याची एकदम. येता येता बंदरावरून आलो, एकदम वरती येते. फिरवून घेऊन जेवढा पाऊस आला तर येणारच फुल वरती. आता किनारा एकदम दिसत नाही. किनारा म्हटलं आपलं तुम्हाला एंड पॉईंट, पूर्ण समुद्रावर पूर्ण एंडपर्यंत चालत गेलं तरी आपण पुढे पुढे जात राहू, असं एंड असा भेटणार नाही तुम्हाला. फार हे मालवणमध्ये पुढे मालवण लागणार, पुढे गोवा, वेंगुर्ला, गोवा असं पुढे जात राहणार. फार पूर्वी येथून लोक चालत जायचे जेव्हा गाडीची वगैरे सोय नव्हती तेव्हा. आणि आम्ही देखील इथे लहानपणापासून येत आहे. पूर्ण पार तुम्हाला आता या व्हिडिओत दाखवतोय त्या एकदम 10-15 मिनटं पुढे एकदम चालत किनाऱ्यावरच आम्ही मामाचं आमचं घर होतं, तिथे आम्ही राहायला यायचो. त्यामुळे असं समुद्राची अशी लहानपणापासून सवय. आवाज बघा,
हा, काल भाजीला घेऊन आलो.
आवाज येतोय.
मालवणवरून.
मोठमोठ्या लाटा.
हा, ते आदल्या दिवशी आले तिथे. गावगाव ह्याला गेली ना, कोंबड्याचं ठरलं नाशिकला.
आज पाऊस नाही म्हणून, नाहीतर पावसाच्या तर फुल मोठमोठ्या लाटा असतात. आणि हे लाटा पूर्ण काठावर येऊन धडकतात. हे काठ बघा किती जवळ आहे, किती काठ जवळ आहे बघा. वाऱ्याच्या बघा, हे माडाची झाडं आहेत काठावर, असे बघा, वाऱ्याची पूर्ण झोड. हा येण्याचा रोड आहे बीचवर, आचरा बंदर. आज थोडेफार पर्यटक आहेत. कांदा भजीची इथे दुकान आहे. पुढे कांदळगावकर आमच्याच गाववाले, त्यांचं रिसॉर्ट हॉटेल आहे. नवीन नवीन आज बरीच दुकानं बंद आहेत. रविवार असल्या कारणाने थोडीफार दुकानं ओपन आहेत. हे बसायला वगैरे बेंचेस लावलेले आहेत ग्रामपंचायतीने. दुसऱ्या साईडला देखील बेंचची व्यवस्था केली आहे बसायसाठी पर्यटकांनी. लहान मुलं एकदम खेळण्याचा आनंद लुटत आहेत बीचवर, एकदम असे खेळत आहेत माती वाळू. तर मित्रांनो, व्हिडिओ येथेच एंड करत आहे. तर येवा, कोकण आपलाच असा, नक्की भेट द्या. आचरा समुद्रकिनारा, मालवण, सिंधुदुर्ग. चला तर मग बाय बाय. व्हिडिओ आवडला तर आपल्या सौंदर्य कोकणातील प्रसाद कोळंबकर ब्युटी इन मालवण या चॅनलला नक्कीच आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बाय बाय, नमस्कार.